तो सत्तावीसचा निकाल परत एकदा पंचांनी चेक केला आणि या ठिकाणी दोन्ही अँगलला निकाल चेक करून सत्तावीस मध्ये तास क्रमांक तीन आणि तास क्रमांक पाच या दोन गाड्यांना सामना निकाल देण्यात आला. तास क्रमांक तीन वरती गाडी पाहिली आहे जोगेश्वरी माता प्रसन्न साहिल साईनाथ बांगर, अभिमन्यू सोमनाथ गायकवाड, संदीप लकडे, केसनंद. आणि तास क्रमांक पाच मधून पालगाडी बावऱ्या फॅन्स क्लब शिवरे, अजितदादा यादव पारगाव या दोन गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल देण्यात आला. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. या ठिकाणी जय हनुमान मित्रमंडळ उपाध्यक्ष नितीन शेठ किवळे यांच्याकडून समालोचन करताना दोनशे रुपयाचं बक्षीस आहे.
गाड्या सुटल्या.
पस्तीस मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. कोण होतोय पस्तीसाव्या गटामध्ये गट पास. आड्याल्या कडेला नागराज आहे, पड्याल्या कडेला तिकडं कन्हैया पळतोय, त्याच्या पड्याला तिकडं विजू ड्रायव्हर सातार रोडकर आणि गणेश निर्वाद वर्चस्व. आताचा पस्तीसचा गट क्रमांक पस्तीसचा निकाल, निकाल आणि निकाल. पस्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पलगाडी श्रीनाथ प्रसन्न कार्तिक फॅन्स क्लब पैलवान सचिन कदम हिंगे वाटा या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या गणेश ड्रायव्हर धांगवडीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली सचिन कदम हिंगे वाटार, अजय सोनावणे.